मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अलिबाग येथील कुलाबा किल्ल्याच्या बाजूला असलेला सर्जेकोट किल्ला आणि या किल्ल्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती. अलिबाग बीचवर आल्यावर समोरच आपल्याला कमान बघायला मिळते. त्याच्या समोरच पार्किंगसाठी असलेली जागा बघायला मिळते. तेथून खाली आल्यावर समोरच आपल्याला बोटिंगचे तिकीट घर बघायला मिळते. तिकीट काढल्यावर ही बोट आपल्याला कुलाबा किल्ल्याकडे घेऊन जाते. बोटीतून उतरून थोडा पुढे आल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला कुलाबा किल्ल्याचे तिकीट घर बघायला मिळते. या तिकीट घराच्या समोरूनच आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो. समुद्राला ओठी असल्यावर आपल्याला या किल्ल्यावर चालत देखील येता येते. या रस्त्याने थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला शौचालय बघायला मिळते. तसेच उजव्या बाजूने गेल्यावर समोरच आपल्याला सर्जाकोट किल्ल्याचा बोर्ड लावलेला बघायला मिळतो. येथून आपल्याला सर्जेकोट किल्ला बघायला मिळतो. समुद्राला भरती असल्यावर आपल्याला या किल्ल्यामध्ये जाता येत नाही. तेथून खाली उतरल्यावर आपल्याला या किल्ल्यामध्ये जाण्यासाठी रस्ता दिसतो. या रस्त्याने थोडे पुढे गेल्यावर आपल्याला दोन किल्ल्यांना जोडणारा दगडी सेतू लागतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला वेताल देवाचे छोटेसे मंदिर बघायला मिळते.
येथून थोडा पुढे गेल्यावर आपण या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाऊन पोहोचतो. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला आपल्याला पायऱ्या लागतात. हा किल्ला आकाराने खूप लहान आहे. पायऱ्या चढून वर आल्यावर आपण या किल्ल्याच्या बुरुजावर येऊन पोहोचतो. या किल्ल्यावर एकूण पाच बुरुज असून किल्ल्यावर तटबंदी देखील आपल्याला बघायला मिळते. हा किल्ला कुलाबा किल्ल्याचा उपदुर्ग किल्ला आहे. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराचा बुरुज बघायला मिळतो. सर्जाकोट या किल्ल्याचा उपयोग कुलाबा किल्ल्याला संरक्षण देण्यासाठी केला जात असे. किल्ल्याच्या डाव्या बाजूला आल्यावर आपल्याला समुद्रातून येणाऱ्या शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेले बुरुज बघायला मिळतात.